मले बोलावणारे कोण आणि मी कीर्तन करणारा कोण? पुढचं पटलं टाळी वाजवा. मंगेश महाराज मले बोलावणारे कोण आणि मी कीर्तन करणारे कोण? त्यांनी बोलावलं नाही, मी आलो नाही. देवाची आज्ञा त्यांना झाली, येण्याची सद्बुद्धी मला झाली. काय महाराज, काय नाही हो, तुम्ही आम्ही निमित्त मात्र आहो. थोडंसं चिंतन करा, थोडंसं मंथन करा, आनंदानं आनंदानं राहा, गुण्या गोविंदानं राहा, प्रेमानं राहा आणि या या कार्याला सरळ हातानं सहकार्य द्या. चांगला आता अभंग म्हणतो काल्याचा आणि एक दह्यांडीचा.
विठोबा रखुमाई,
टाळी वाजवा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराजा माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर.
कळसाची पूजा करायची आहे या.
अधिक कमले हाती ठोका ठोका बाबा ठोका, तुका म्हणे हाती, तुका म्हणे हाती ठोका, अधिक उरे निधी गाय तुम्ही वारे योगी मुख पसरोनी. तुका म्हणे गोमंडळी वीर नारे, तुके लाला माझे तुका म्हणे ज्ञानेश्वरा, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम.
दक्षिणा द्या, दक्षिणा द्या. केल्याने उलट आपल्या रक्ताची शुद्धी होतं, रक्ताचं फिल्टर होतं, नवीन रक्त भरून निघतं आणि कोणाला तरी जीवनदान मिळतं.
तर आरती ताट घ्या, ताट ताट आरतीचं ताट घ्या
म्हणून आता दानाची परिभाषा जी आहे, मंगेश महाराजांच्या दरबारात एक महत्वाचं बोलतो. मंगेश महाराजांच्या दरबारात नुसतं देव देवच नाही, तर एक सामाजिक बांधिलकीचं कार्य केलं जातं. काळाची गरज आहे, म्हणून त्याच्या नावाची एक टाळी वाजवून द्या सगळ्यांनी, एक आनंद आहे.
सर्वांनी.